नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला चण्याच्या डाळीपासून kothimbir vadi बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, चण्याची डाळ एक 5 ते 6 तास भिजत घातली होती ओव्हरनाईट, म्हणजे रात्री भिजत घालून जरी सकाळी केली तरी चालू शकते किंवा सकाळी भिजत घालून संध्याकाळी जरी केली तरी चालू शकते. आता ही डाळ किती होती, ह्या वाटीच्या प्रमाणे गच्च भरून होती, भिजत घातली होती, स्वच्छ धुवून भिजत घातली होती आणि भिजल्यानंतर सुद्धा मी ह्याचं पूर्णपणे पाणी नितळून घेतलेलं आहे. आता ह्यात काय काय टाकायचे आपल्याला, ह्याच्यामध्ये अर्धा इंच आलं टाकायचे आणि 6 पाकळ्या आपण टाकायच्या ह्याच्यामध्ये लसणाच्या. ह्या थोड्याशा मोठ्या मोठ्या आहेत, छोट्या जरी असल्या तरी एक गड्डी जरी टाकला तरी चालू शकते. बाकी ह्याच्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही. ह्याच्यामध्ये जे आपण वापर करणार आहे ना, ते कांदा लसुण मसाला वापर करणार आहे. आता हे काय करणार आहे, मिक्सरला मी आबडधोबड करून घेणार आहे. मिक्सरला बघा मी बारीक करून घेतलेली, एकदम जास्त अशी पेस्ट केलेली नाही, एकदम अशी बघा हलकीशी दरदरी पेस्ट जरी केली तरी पण चालू शकते बरं का, असं काही नाही की तुम्ही दरदरच करा, पण एकदम आपण सांडग्याला कसं वापरतो अशा पद्धतीत मी केलेलं आहे. काय काय वेळेस कोण कोण काय करतं, सांडग्याला सुद्धा खूप बारीक वापरतं, तर तशा पद्धतीत करू नका. वाडगं घेतलेलं आहे, आता हे वाडग्यामध्ये मी सगळं काढून घेते. डाळ बघा मी मिक्सरच्या भांड्यामधनं सगळे काढून घेतलेली आहे. एक बघा मीडियम आकाराची जुडी होती कोथिंबीरची, ती मी नीट करून कापून घेतलेली आहे. स्वच्छ पहिले धुवून घेतली, पूर्ण पाणी नितळलेलं आहे आणि नंतर मग मी कापून घेतलेली आहे. काढून घेते सगळे. kothimbir बघा मी काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला हळद, ह्या छोटा आकाराचा चमचा आहे बघा, अर्धा चमचा टाकलेला आहे. त्यात टाकायचे आपल्याला हिंग पावडर, त्यात टाकायचे 2 चमचे सफेद तीळ, छोटा अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो पण मी काय केलेला आहे हातावर चोळून घेतलेला आहे. छोटा 1 चमचा धने जिरे पावडर, चवीप्रमाणे टाकायचं मीठ. आता आपण ह्याच्यामध्ये मिरचीचा वापर करणार नाही, आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहे, कांदा लसुण मसाला टाकणार आहे. तुम्हाला जर कुणाला जर कांदा लसुण मसाला जर घ्यायचा असेल ना तर ह्या रेसिपी खाली तुम्हाला नंबर भेटेल, त्याच्यावर तुम्ही संपर्क करा. ह्याच्यामध्ये टाकणार आहे बघा 1 चमचा फक्त तांदळाचं पीठ आणि ह्याच्यात टाकायचे आपल्याला एकदम चिमूटभर खायचा सोडा, जरी नाही टाकला तरी पण चालू शकते, पण मी एक चिमूटभर टाकणार आहे. आणि आता ह्याला काय करायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर तांदळाचं पीठ जर टाकायचं नसेल ना, मग तर तुम्ही थोडंसं एक चमचाभर जर चण्याच्या डाळीचं पीठ जरी टाकलं तरी पण चालू शकते. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ बी टाकायची गरज पडत नाही. जशा पद्धतीने आपण डाळ बारीक केली ना तशा पद्धतीने केलं तर सेम पद्धतीने एक मीडियम आकाराची जुडी जर ती वाटीच्या मापानं जर तुम्हाला जर सांगायचं म्हटलं ना, तर जी वाटीनं तुम्हाला मी डाळ दाखवली तर ती 3 वाट्या kothimbir चिरून घेतलेले होते. तर अशा पद्धतीत बघा झालेलं आहे. आणि मी हमेशा वेगवेगळ्या पद्धतीने रेसिपी दाखवते. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. बघा अशा पद्धतीत झालेलं आहे, मस्त खूप छान लागतात बरं का. टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यावर ही वड्याची चाळण ठेवलेली आहे. चाळणीला काय केलेलं आहे, मी हलकंसं तेल लावलेलं आहे, पाणी ठेवलेलं आहे 1.5 ग्लास. आपल्या टोपाप्रमाणे म्हणजे चाळणीला पाणी जसे वाफ लागेल त्याप्रमाणे खाली पाणी टाकायचं आणि त्याच्यावर जर तुम्हाला आता हवं असेल ना तर गोल टाकायच्या, जसं आपण kothimbir vadi कशा गोल गोल बी करतो. kothimbir vadi वड्यांच्या तर खूप रेसिपी मी टाकलेल्या आहेत.
तर अशा पद्धतीने बघा मी गोळा करून घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं असं हातानं प्लेन करणार आहे. असं बघा मी थापटून घेतलेलं आहे, प्लेन केलेलं आहे. प्लेनच्या जागी तुम्ही गोल गोल बी करू शकता, पण अशा पद्धतीत मी केले. तुम्ही थोडंसं काय वेगळं जरी केलं तरी पण चालू शकतात. आपण याच्यामध्ये झाकण घालूया आणि गॅस आहे मीडियम, 15 मिनिटं आपण शिजवून देऊया. 15 मिनिटं बघा शिजवून घेतले होते आणि शिजल्यानंतर सुद्धा मी त्या टोपामध्ये तसंच झाकून ठेवलं, ते पूर्ण थंड होस्तोवर. पूर्ण थंड झालेले आहेत आणि मी काढून घेतलेलं आहे चाळणीतून, कारण बघा किती मस्त असे झालेले आहेत. खूप रेसिपी मोठी होती आणि पूर्ण व्हिडिओ कोणी पाहत नाही, त्यासाठी मी हे थोडक्या थोडक्यामध्येच तुम्हाला दाखवते. लय मोठी अशी व्हिडिओ करायचा प्रयत्न करत नाही, तर तुम्ही एकदा अशा पद्धतीत खरंच करून बघा. आता ह्याला काय करायचं, सुरीला थोडंसं वाटलं तसं तेल वगैरे लावून घ्यायचं आणि आपल्या आवडीप्रमाणे कट करायच्या. तुम्ही जरी गोल केल्या तरी पण चालू शकते किंवा अशा चौकोनी केल्या तरी पण चालू शकते. आतली बाजू दाखवते बघा, मस्त अशी बघा जाळीदार अशी झालेली आहे. आता ह्या सगळ्या वड्या काय करते, आपल्या आवडीप्रमाणे आपण कापून घेऊया. वड्या बघा मी कापून घेतलेल्या आहेत, त्या जास्त मोठ्या पण नाही आणि जास्त अशा छोट्या पण नाही, अशा आकारामध्ये बी कापून घेतलेल्या आहेत. तेल मी गरम करत ठेवलेलं आहे आणि हा लोखंडाचा तवा आहे, तुम्ही थोड्याशा तेलावर सुद्धा परतून घेऊ शकता. चांगलं गरम झालेलं, एकदम असं कडक अशा गरम आपल्याला करायचं नाही तेल, नॉर्मलच गरम करायचं आहे. म्हणजे जसं धूर निघस्तोवर गरम करू नका तेल. काय होतं माहिती आहे का, मीडियम गॅसवर चांगले फ्राय होतील, मग एकदम खुसखुशीत होतात. आणि अशा जरी खाल्ल्या तरी चालेल, थोड्याशा तेलामध्ये तुम्ही जरी परतून घेतल्या तरी पण चालू शकते. आपण थोड्या थोड्याच टाकून घेऊया आणि फ्राय करून घेऊया. लगेच आपल्याला हलवायच्या नाहीत, एक मिनिटभर झालं का नाही की मग वर खाली वर खाली तुम्ही करू शकता. अशा एकदम खुसखुशीत, एकदम जर असं प्रवासाला गेले तर 4 ते 5 दिवससुद्धा तुम्ही ह्या वड्या खाऊ शकता, छान होतात. आता ह्या सगळ्या मी पलटी करून घेते. मस्त अशा बघा पलटी करून घेतलेल्या आहेत. आणि ह्यात आता हे कसं आपण कांदा लसुण मसाला टाकून बनवलेले आहेत. तुम्ही जरी हिरवी मिरची टाकून जरी बनवल्या ना तरी पण चालू शकतात. मस्त असा हिरवा पिवळा कलर एकदम छानसा दिसेल. पण एकदा तुम्ही अशा पद्धतीने जरूर ट्राय करा, खूप छान चविष्ट लागतात. तर त्यांना मी फ्राय करून घेते. मस्त अशा बघा फ्राय झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया. तर थोड्या थोड्या घ्यायच्या अशा एका साईडला करून आणि नितळून घ्यायच्या पूर्णपणे. तेलकट वगैरे बिलकुल होत नाही. तर आपण तेलातच तळल्या ती, तेलकट होत नाही असं नाही, पण ह्याला अशाच्या अशा कोरड्याचे कोरड्या होतात बघा, पूर्ण असं तेल नितळून जातं. आणि असं कधी पण काढल्या काढल्या ना लगेच चाळणीमध्ये काढायच्या. आतून एकदम खुसखुशीत व दिसताना पण तुम्हाला दिसत असेल एकदम आतपर्यंत अशी जाळी सुटलेली आहे एकदम. बघा हे असे थोडेसे थंड होस्तोवर आपल्याला हे अशा दिसतात, नंतर एकदम कोरड्या कोरड्या इतक्या छान लागतात ना. तुम्ही अशा पद्धतीने झटपट करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.